नमस्कार मैत्रिणींनो, Kalpita's Kitchen आणि व्लॉगमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही काजू. चला तर मग ही रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही काजू कशी बनवायची ते बघूया. एका बाऊलमध्ये आपण काजू टाकून घेऊया. काजू साधारण 100 ग्रॅम असतील. काजूमध्ये आपण थोडे गरम पाणी टाकून बाजूला ठेवूया. गरम पाण्यामुळे काजू थोडे नरम होतील आणि भाजी छान होईल. त्यानंतर एका वाटीमध्ये 8-10 बदाम घेऊया. बदामासोबतच 8-10 काजू घेऊया. काजू बदामाबरोबरच आपण 2 चमचे खसखस टाकूया. हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचं आहे. ग्रेव्हीसाठी आपण घेतलेत 2 मोठे टोमॅटो आणि 2 मोठे कांदे. टोमॅटो आणि कांदा मी जरा जाडसरच कापून घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कांद्यासोबत मी हे काजू, बदाम आणि खसखस पण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, काजू, बदाम, खसखस यांची पेस्ट तयार आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं आहे. आता यात आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरे. जिऱ्यानंतर आपण टाकूया अद्रक लसूणची पेस्ट. यानंतर आपण टाकूया अर्धा छोटा चमचा हिंग. हिंगामुळे जड पदार्थ पचण्यास मदत होते. जिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट थोडी तेलावर आपण परतून घेऊया. यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. ही जी उरलेली पेस्ट आहे ती आपण धुवून घेऊया, वाया जायला नको म्हणून. कांदा लसूण पेस्टमध्ये आपण जे पाणी टाकून घेतलं होतं ते आपण आता कढईमध्ये टाकून घेऊया. त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही व्यवस्थित होईल. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवताना आपण थोडीशी मिरची पावडर टाकली होती रंग यावा म्हणून. आता पण आपण अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेऊया ग्रेव्हीमध्ये. कधी आपण कांदा टोमॅटो ग्रेव्ही बनवत असताना थोडीशी मिरची पावडर टाकायची, म्हणजे ग्रेव्हीला रंग सुंदर येतो. आता आपण टाकूया याच्यामध्ये अर्धा चमचा हळद. हळदीनंतर आपण ग्रेव्हीमध्ये टाकूया अर्धा चमचा मीठ. मीठ जपूनच वापरायचं, लागलं तर आपण परत घेऊ शकतो.
यानंतर आपण टाकूया छोटा पाऊण चमचा गरम मसाला. यानंतर आपण टाकूया ग्रेव्हीमध्ये गरम पाण्यामध्ये भिजवलेले काजू. काजू कधी बॉईल करून घ्यायचे नाहीत. बॉईल केले तर काजू काळे पडतात. काजू टाकल्यानंतर आपण 2 मिनिटे ग्रेव्हीला चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यामुळे सर्व मसाले काजूमध्ये चांगले मुरले जातील. आपली ही रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही काजू मस्त बनणार आहे. बघत रहा शेवटपर्यंत. अशा प्रकारे आपण ही भाजी घरीच एकदम कमी साहित्यात बनवू शकतो. आपण ह्याला 2 मिनिटं झाकण लावून ठेवूया. आता चांगली शिजली असेल आपली ग्रेव्ही काजू, उघडून बघूया. तर तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही काजू. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.